विठ्ठलपंतांनी ब्रह्मगिरीची यात्रा करण्याचं ठरवलं. ब्रह्मगिरी म्हणजे त्र्यंबकेश्वराचा डोंगर. डोंगरावर गोदावरीचा उगम. गोदावरी म्हणजे दक्षिण गंगा. त्र्यंबकेश्वर म्हणजे शिवमस्तकच जणू. आजूबाजूला किर्र झाडी. हे अरण्य म्हणजे जंगली श्वापदाचं वसतिस्थानच आणि तशा स्थितीत साऱ्या ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालण्याची वहिवाट. ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालणं हे या यात्रेतील पावनकर्म समजलं जाई. यात्रेकरू गटागटानं एकमेकांच्या सोबतीनं प्रदक्षिणा घालीत. विठ्ठलपंतांनी सोपानाला खांद्यावर घेतलं. मुक्ता आईच्या पाठुंगुळी बसली. निवृत्ती पुढं चालला होता आणि मागून येत होता ज्ञानदेव. तशा मुक्कामाच्या जागा ठरलेल्या होत्या. तिथं पडवी किंवा धर्मशाळा असायची. तिथं साऱ्यांनी रात्र काढायची आणि मग सकाळी पुढं चालू लागायचं. मध्येच संध्याकाळ झाली. अरण्यात तर लवकर अंधारून आलं. मुक्कामाची पडवी अजून कोसावर होती. पाय उचलायला हवे होते. श्वापदांचे आवाज येऊ लागले. एवढ्यात जवळच्याच जाळीतून वाघाची डरकाळी ऐकू आली. सारेच घाबरून भेदरून वाटेल तसे सैरावैरा धावत सुटले. वाघानं माणसावर हल्ला केला नाही. त्याला त्याचं खाद्य मिळालेलं होतं. सावज त्यानं टिपलं. दातांनी ओढत ओढत दूर घेऊन गेला. सर्वांनी सुस्कारा सोडला. हाका मारून मारून लोक पुन्हा पायवाटेला लागले. निवृत्तीही पळाला होता. कुठं कुणास ठाऊक, बहुधा त्याला वेगळीच पायवाट सापडली असावी आणि तिनं त्याला दूरच नेलं. विठ्ठलपंतांनी खूप हाका मारल्या. आईनं हृदय पिळवटून टाकणाऱ्या हाका मारल्या. मुलांनी तर आकांत मांडला. त्यांची कशीबशी समजूत घालून विठ्ठलपंत तशा अंधारात निवृत्ती निवृत्ती अशा हाका देत खूप हिंडले. पण दुसऱ्या छोट्या बाळांना टाकून त्यांना फार लांबही जाता येईना. त्यांच्या काळजीनं ते परत आले. ब्रह्मगिरीच्या यात्रेत निवृत्ती वाट चुकला. निवृत्ती वाट चुकला नाही, भाग्यानं त्याला योग्य वाट सापडली. तो आईवडिलांपासून दुरावला नाही. योगच असा काही विलक्षण की त्याला एकट्याला इतरांपासून वेगळं काढलं होतं. निवृत्ती अंधारात चाचपडत अरण्यात एकटा एकटाच भटकत होता. जी पायवाट लागली तिनं त्याला एका गुहेशी आणलं. गुहेत एक तपस्वी ध्यानमग्न अवस्थेत बसले होते. रात्र झालेली. जायचं तरी कुठं? निवृत्तीला तपस्वी पाहून धीर आला. त्यानं ठरवलं, इथंच राहायचं यांच्या सोबतीनं.
एवढासा तर निवृत्ती, 8 एक वर्षाचा, भ्यायला होता, भुकेला होता, पण त्याला कळत होतं कुणाचं ध्यान भंग करू नये. तो बराच वेळ शांत बसून होता, पण तो केव्हा आडवा झाला आणि त्याला केव्हा झोप लागली ते त्याचं त्यालाही कळलं नाही. निवृत्ती ज्यांच्या सहवासात योगायोगानं आला होता ते होते गहिनीनाथ, नाथ संप्रदायातील एक अधिकारी पुरुष. गहिनीनाथांचं आधी प्रेम मिळालं, मग कृपा झाली आणि नंतर अनुग्रहही झाला. गहिनीनाथांनी छोट्या निवृत्तीला सोहम साधना शिकवली. निवृत्तीची योगाभ्यासात इतकी वेगानं प्रगती झाली की लवकरच त्यांनी समाधीधन प्राप्त करून घेतलं. नाथ संप्रदायाचा हा स्पर्श अलौकिक होता. निवृत्ती आता नाथ झाला. निवृत्ती नाथ झाला. एवढ्या छोट्या वयात त्याला परतत्व स्पर्श झाला होता. त्याचं आंतरबाह्य व्यक्तिमत्व उजळून गेलं. सारी प्रसादचिन्ह त्याच्या अंगोपांगावर उमटली. डोळ्यातून तो आनंद, ते सारे तेज ओसंडून वाहू लागले. एक दिवस गहिनीनाथांनी म्हटलं, निवृत्तीनाथ, तू आता घरी जा. आता तुलाही कुणावरही अनुग्रह करण्याइतकी योग्यता प्राप्त झालेली आहे. तू आता सद्गुरुपद भूषवू शकशील. गहिनीनाथांची आज्ञा घेऊन निवृत्तीनाथ घरी परतला. निवृत्तीनाथ अचानक घरी आला. घरात आनंदी आनंद झाला. निवृत्तीनाथांनी गहिनीनाथ भेटल्याचं सांगितलं. त्यांनी आपल्याला ठेवून घेतलं होतं हेही सांगितलं. काहीतरी अलौकिक तेज, काहीतरी अलौकिक शांती निवृत्तीला प्राप्त झाली आहे हे विठ्ठलपंतांना जाणवलं. निवृत्ती परत भेटला या आनंदाच्या भरात दोघंजण रात्री बराच वेळ बोलत बसली. बोलता बोलता या मुलांच्या मुंजी करायला हव्यात असा विषय निघाला. ते स्वाभाविकच होतं. पण मुंजी करणार कोण? गावानं तर वाळीत टाकलं होतं. पण मुंजी करायला तर हव्यातच. त्याशिवाय त्यांना कोणताच अधिकार प्राप्त होणार नाही. पण आपल्यालाच जर वाळीत टाकलं आहे तर यांना कोण जवळ करणार? ही मुलंही पतितच मानली जातात. कधी नव्हे हे विठ्ठलपंतांच्या आता मनात आलं. आपण प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. लौकिक दृष्टीने आपण प्रायश्चित्त घेणं आवश्यक आहे. रुक्मिणीनंही म्हटलं, आपलं एक असो, आपला सारा जन्म गेला असा तसाच, पण पोरांचं उभं आयुष्य जायचंय. त्यांच्यासाठी तर लोकांच्या हातापाया पडून प्रायश्चित्त घेऊन शुद्ध झालंच पाहिजे. विठ्ठलपंतांनी ठरवलं, लोकांना सामोरं जायचं, नम्रता स्वीकारायची, देतील ते प्रायश्चित्त घ्यायचं.
विठ्ठलपंतांवर उपकार म्हणून ब्राह्मणांनी धर्मसभा घेतली. विठ्ठलपंत मंदिराच्या बाहेर पायरीवर हात जोडून सभेचा निर्णय ऐकायला उभे होते. खूप चर्चा झाली. धर्मग्रंथ पाहिले, अनेक स्मृती चाळल्या. त्या स्मृती वचनाप्रमाणे प्रायश्चित्त देता येईल का त्या वचनाप्रमाणे देता येईल अशी दीर्घकाळ चर्चा झाली. शेवटी विद्याधरपंत म्हणाले, विठ्ठलपंतांचा अपराध हा काही महाभयंकर अपराध आहे असं आम्हाला वाटत नाही. स्मृतिग्रंथ किंवा धर्मसिंधू काही सांगत नसेल तर आम्ही विवेकात धर्मनिर्णय द्यायला हवा. तेव्हा विठ्ठलपंतांना चांद्रायणासारखं एखादं खडतर व्रत सांगून त्यांना प्रायश्चित्त द्यावं आणि शुद्ध करून घ्यावं असं मला वाटतं. हे ऐकलं मात्र विसोबा उसळून उठले. विद्याधरपंत सांगतात हा महाभयंकर अपराध नाही, आम्हाला वाटतं की हा घोर अपराध आहे. ध्यानात घ्या, कोणताही स्मृतिग्रंथ किंवा धर्मसिंधू यावर प्रायश्चित्त देत नाही. याचा अर्थ कोणाही ऋषीच्या कल्पनेतही न येणारा असा हा अपराध आहे किंवा आजपर्यंत असा अपराध कोणीही केला नाही. म्हणून प्रायश्चित्त लिहून ठेवायची ऋषींना आवश्यकता पडली नाही, इतका हा भयंकर अपराध आहे. अपराध पूर्वी झाले असते किंवा विशेष वाटले नसते तर ऋषींनी प्रायश्चित्त लिहून ठेवले असते. आम्हाला वाटतं की विठ्ठलपंतांचं पाप कलियुगातील भयंकर पाप आहे, इतकं की ऋषीमुनींच्याही कल्पनेत ते बसलं नाही. तेव्हा अशा पापाला देहांत प्रायश्चित्ताशिवाय अन्य प्रायश्चित्त नाही. झालं. साऱ्या धर्मसभेत या शब्दांनी एकच कलरव सुरू झाला. लोक कुजबुजू लागले. हे प्रायश्चित्त वाजवीपेक्षा अधिक होतंय असं अनेक लोक आपापसात हळूच बोलत होते. पण उठून विसोबांना विरोध करण्याचं धारिष्ट्य कोणाला झालं नाही, कारण विरोध करताना ग्रंथांचा आधार द्यायला हवा होता. विसोबांनी थोडा वेळ वाट पाहिली आणि नंतर मोठ्यानं म्हणाले, आम्ही जे म्हटलं त्याचं कोणी खंडन करणार आहेत का? आमच्या विरुद्ध काही धर्मवचन उद्धृत करता येते आहे का? सभेत कोणी काही बोललं नाही. विद्याधरपंत खूप अस्वस्थ झाले, पण त्यांना कोणाचाही पाठिंबा मिळेना. ते उठले आणि धर्मसभा सोडून चालते झाले. विसोबांनी मिश्किलपणानं हसून पाहिलं. नंतर त्यांनी म्हटलं, विठ्ठलपंत, धर्मसभेचा निर्णय तुम्ही ऐकला आहेच. तुम्हाला देहांत प्रायश्चित्त घ्यायला हवं. विठ्ठलपंतांनी हात जोडून निर्णय ऐकला. ते खिन्नपणाने आणि जड पावलांनी घराकडे निघाले.
विठ्ठलपंतांचं चालणंच ध्यानात येण्याजोगं होतं. त्यांच्या मनात भयानक कल्लोळ उसळला होता. धर्मसभेला जाताना त्यांना वाटत होतं कुठलं तरी प्रायश्चित्त देतील, अवघड प्रायश्चित्त सांगतील, पण आपण ते निर्धारानं करू. मुलांसाठी, आपल्या नाही, त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा. पण देहांत प्रायश्चित्त ऐकलं आणि ते खूप खचले. स्वतःच्या मृत्यूच्या कल्पनेनं नाही, एवढ्या एवढ्या मुलांचं काय होणार? विठ्ठलपंतांना दुरूनच रुक्मिणीनं पाहिलं. ती समजली. तिनं निवृत्तीला आणि ज्ञानदेवाला पाठवलं. दोघं धावले. दोघांनी दोन्ही हात धरले, घेऊन आले. विठ्ठलपंत घोंगडीवर बसले, भिंतीला टेकले. रुक्मिणीनं समोर पाण्याचा तांब्या ठेवला. विठ्ठलपंतांनी भांडं बाजूला काढून ठेवलं. तांब्या उचलला आणि वरून धार धरली. तांब्या रिकामा करूनच त्यांनी बाजूला ठेवला. छोटी मुक्ता आणि सोपान बाबांच्या मांडीवर येऊन बसले. विठ्ठलपंतांनी आवेगानं मुलांना मिठी मारली. मुक्ताला काय कळतं, तिनं विचारलं, बाबा आता दादाची अण्णाची मुंज करायची, खूप खूप लोकांना बोलवायचं. बाबा इथं मांडव घालायचा का? माझी पण मुंज आताच करायची ना, का मी थोडा मोठा झाल्यावर? सोपानानं विचारलं. विठ्ठलपंतांनी कड दाबण्याचा खूप प्रयत्न केला. त्या दोघा छोट्यांना म्हटलं, तुम्ही बाहेर खेळा, आम्हाला मुंजीचं बोलायचं आहे. मुक्ता आणि सोपान बाहेर पळाली आनंदाने नाचत. ती बाहेर जाताच ज्ञानदेवांनी विचारलं, तुम्ही दुःखी आहात का बाबा? त्यांनी मुंजी करायला नकार दिला का? विठ्ठलपंतांनी नुसती होकारार्थी मान हलवली. ठीक आहे, नाही मुंजी तर नाही, पण शुद्ध तरी करून द्यायला तयार आहेत ना? विठ्ठलपंतांनी मानेनच नकार दिला. काय शुद्धही करून घ्यायला तयार नाहीत? ज्ञानदेवानं विचारलं. शुद्धी कशाबद्दल? कोणताही मल आम्हास नाही, कसलाही लेप नाही, अशुद्धताच आम्हाला ठाऊक नाही. शुद्धी करणार म्हणजे तरी काय करणार? आम्ही आपल्या स्वरूपानंदात पूर्ण शुद्ध अवस्थेत आहोत. निवृत्तीनं कुठल्या तरी गूढ अवस्थेत गेल्यागत म्हटलं. विठ्ठलपंतांना ही भाषा आणि त्याची ही श्रेष्ठ भूमिका ध्यानी आली. त्यांनी त्याला जवळ घेतलं, त्याच्याकडे कमालीच्या कौतुकानं पाहिलं. तो शांत होता, त्यांचं मंद स्मित ढळलं नव्हतं. पण बाबा, मी म्हणतो यांनी असा कोणत्या धर्माचा आधार घेतला? माणसानंच माणसाला पतित समजायचं, माणसानंच माणसाला दूर लोटायचं. धर्म म्हणजे माणसाला एकत्र आणणारं मधुर बंधन आहे. मग यात धर्म राहिला कुठं? आणि मग त्या गीतेचं झालं काय? गीता तर सांगते सर्वत्र एक परमात्मा आहे. भगवंताच्या कोणत्या रूपाला तुम्ही पतित समजणार आहात?
ते विश्वरूप दाखवलं ना त्यानं. विश्वरूप म्हणजे विश्व हेच विष्णूचं रूप ना बाबा. सर्वश्रेष्ठ अशी गीता ना. तिच्या आधारावर निर्णय का घेतला नाही? ज्ञानदेव सात्विक संतापानं बोलत होता. ज्ञानदेव, खरं सांगायचं म्हणजे लोकांना गीतेचा विसर पडला आहे, म्हणूनच खऱ्या धर्माचा विसर पडला आहे, विठ्ठलपंतांनी म्हटलं. मग कुणीतरी यांना गीता सांगायला नको का? हो, कुणीतरी सांगायलाच हवी, नाहीतर खरा धर्म लोप पावेल आणि ही दुःख अशीच वाढत जातील. पण कोण सांगणार? मी सांगेन, मी सांगेन, ज्ञानदेवानं आवेगानं म्हटलं. विठ्ठलपंतांनी दोघांनाही जवळ घेतलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. थोड्या वेळात ते पूर्ण शांत झाले, ध्यानमग्न झाले. त्यांच्या मांडीवर निवृत्तीनाथ डोकं टेकून आडवे झाले होते. विठ्ठलपंतांनी आपले दोन्ही हात दोघांच्या मस्तकावर ठेवले होते. त्यांच्या मनातला सारा कोलाहल पूर्ण शांत झाला. विठ्ठलपंत मध्यरात्री उठले. मुलं गाढ झोपेत होती. पलीकडं रुक्मिणी झोपली होती. विठ्ठलपंत थोडा वेळ तसेच बसून राहिले. कुठल्या तरी विचारात गढून गेले. त्यांनी ती धर्मसभा आठवली. देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरा प्रायश्चित्त नाही. देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरं प्रायश्चित्त नाही. विठ्ठलपंत, तुम्ही धर्मसभेचा निर्णय ऐकला आहे. हे शब्द त्यांच्या कानात घुमू लागले. जणू त्यांना आताही कुणीतरी बजावीत होतं, विठ्ठलपंत, तुम्ही धर्मसभेचा निर्णय ऐकला आहे. ठीक आहे. ते उठले. त्यांनी देवाच्या जवळची समई लावली. दुसरीकडे एक समई लावून हातात घेतली. काहीतरी विचार केला आणि भगवद्गीतेची पोथी हातात घेतली. शांत झोपलेल्या ज्ञानदेवांच्या जवळ त्यांनी ती समई ठेवली, हात लागणार नाही अशी, आणि गीतेची पोथी ज्ञानदेवांच्या जवळ ठेवली. ज्ञानदेव गाढ झोपेत होता तरी कसं कुणास ठाऊक, झोपेतच सहजच त्याचा हात त्या पोथीवर हळूच जाऊन स्थिरावला. वडिलांनी त्याच्याजवळ गीता आणून ठेवली होती. मी गीता सांगेन असं तो म्हणाला होता ना, त्याची आठवण करून देण्यासाठी. आणि आपण काळजी करू नका, गीतेला मी सांभाळीन, मी हात देईन असं जणू झोपेतही त्यानं वडिलांना आश्वासन दिलं. झोपडीचं दार विठ्ठलपंतांनी उघडलं. दारात उभं राहून आपल्या बाळांकडं एकदा वळून पाहिलं. ते आत आले. त्यांनी छोट्या मुक्ताईच्या डोकीवरून हात फिरवला. सोपानाला कुरवाळलं. निवृत्ती ज्ञानदेवांना हळुवार स्पर्श केला आणि ते उठले. झोपडीबाहेर पडले. झोपडीचं दार किंचित किरकिरलं आणि त्या आवाजानं रुक्मिणी जागी झाली. क्षणात तिच्या ध्यानी आलं, तीही अशीच झोपडीबाहेर पडली. मागून पावलं येतानाची चाहूल लागताच विठ्ठलपंतांनी हळूच पाहिलं.
तू? रुक्मिणी काही बोलली नाही. मी प्रायश्चित्त घ्यायला चाललो आहे. जे काही प्रायश्चित्त घ्यायचं आहे ते आपण दोघांनी मिळूनच. पाप काही तुम्ही एकट्यानं केलं नाही. पण रुक्मिणी, मुलांना आई नको का? आई? आई जगदंबा तिची बाळं तिच्याच ओटीत घातली. आपली शिकवण आहे ना, आपण निमित्त मात्र असतो. तेच मनी आठवावं आणि निश्चिंत व्हावं. रुक्मिणीचे शब्द ऐकून विठ्ठलपंत क्षणभर स्तब्ध झाले. क्षणभर त्यांनी डोळे मिटून घेतले आणि नंतर मान तुकवली आणि तोंड फिरवून शांतपणे त्यांनी पुढं पाऊल टाकलं. सकाळ झाली. आई बाबा दोघेही घरात नाही. ज्ञानदेवानं ती जवळ ठेवलेली पोथी पाहिली, उशाशी ठेवलेली समई पाहिली, देवाजवळची समई पाहिली आणि तो चटकन समजला. त्यानं म्हटलं, दादा, दादा, आई बाबा घरात नाहीत. झालं. हे ऐकलं मात्र छोटा सोपान आणि मुक्ता जागी झाली आणि घराबाहेर पळत सुटली. सोपान, सोपान, मुक्ता, मुक्ता, जाऊ नका असं ओरडत ज्ञानदेव त्यांच्या मागून गेला. सोपान आळंदीच्या रस्त्या रस्त्यावर आई बाबा, आई आई बाबा असं ओरडत हिंडत होता. पण त्याच्याकडं कोण लक्ष देणार होतं? एखाद्या दाराशी कोणी भिक्षेकरी उभा दिसेल तर ते आपले बाबाच आहेत असं समजून सोपानानं मागून त्यांना मिठी मारावी आणि ते बाबा नाहीत असं पाहिलं की खिन्नतेने तोंड वळवावं. छोटी मुक्ता घाटावर बायकांना विचारत होती, माझी आई पाहिली का? माझी आई कोठे आहे हो? तुम्हाला माहीत आहे माझी आई? पण कोण सांगणार होतं? साऱ्या हिडीस फिडीस करत होत्या. आई म्हणून मुक्तानं एका बाईला मिठी मारली. ती नेमकी विसोबाची बायको होती. विसोबा खाकोटीला धोतर मारून घाटावर निघाले होते. त्यांनी पाहिलं, तिला खसकन ओढलं. संन्याशाची कार्टी शिवली शिंची कडमडायला येतात असं म्हणून त्यांनी दोन रपाटे मारले तिच्या पाठीत. मुक्ता कळवळून रडली. पण रडता रडता तिनं विचारलंच, माझी आई पाहिली का हो? कुठं आहे ती? तुझी आई कुठं मेली ते आम्हाला काय ठाऊक? आणि तुझा बाबा नाही का कुठं मेला? गावची पटकी तरी जाईल. विसोबा मनात येईल तशा शिव्या घालत होते. नंतर तावा तावानं घाटावर गेले. तिडमीड तिडमीड करीत घाटाच्या पायऱ्या उतरले. नाक तोंड दाबून त्यांनी इंद्रायणीत बुचकाळायला सुरुवात केली. ज्ञानदेवानं हे सारं पाहिलं. सोपानाला बोलवलं. मुक्ताला उचलून कडेवर घेतलं आणि म्हटलं, रडू नका, रडायचं नाही हं. ज्ञानदेवानं झोपडीच्या दारात मुक्ताला उतरवलं आणि भरल्या कंठानं म्हटलं, दादा, आई बाबा कुठं दिसले नाहीत. ते आता दिसायचेही नाहीत. ते देहांत प्रायश्चित्त घ्यायला गेले आहेत. धीरगंभीर आवाजात निवृत्तीनाथानं म्हटलं. निवृत्तीनाथ क्षणात प्रौढ झाला. 10 वर्षाचा होता तो, पण सारी जबाबदारी त्याच्यावर पडली.
त्यानं सर्वांना कुशीत घेतलं, थोपटलं आणि म्हटलं, आई बाबा देवाघरी गेलेत, त्यांना तिथे त्रास होईल, आपण रडायचं नाही. नंतर त्यानं मुक्ताच्या आणि सोपानाच्या मस्तकावर थोपटीत म्हटलं, मी आहे ना, मी आहे. आणि कुठल्या तरी गूढ अवस्थेत जात तो बोलला. त्याचे शब्द मंदिरातल्या गाभाऱ्यात उच्चारल्यागत उमटले, मीच तर आहे, दुसरं आहेच कोण? 10 वर्षांचा निवृत्तीनाथ आणि छोटी मुक्ता केवळ 4 वर्षांची, पोरकी झालेली ही एवढी एवढी बाळं. निवृत्तीनाथाला आणि ज्ञानदेवाला आता एका दिवसात मोठंपण आलं. भिक्षा किंवा मधुकरी मागून दुपार टळत होती. थोड्या दिवसात मुलं मनाने सावरली. एक दिवस एक आश्चर्यच घडलं. विद्याधरपंत झोपडीच्या अंगणात येऊन उभे राहिले. ते आजूबाजूला पाहत होते. कुणी आपल्याला पाहत तर नाही ना? मनातून तसे ते धास्तावलेले, पण धीर करून आले. त्यांनी दबक्या आवाजात साद घातली, ज्ञानदेव, ए ज्ञानदेव, निवृत्ती. आपल्याला कोण हाका मारत आहे आणि आपल्याकडं कोण येणार? निवृत्ती झोपडीच्या दाराशी आला. पाठोपाठ ज्ञानदेवही. सोपान निवृत्तीला बिलगला होता आणि मुक्ता भित्र्या मांजरीच्या पिल्लासारखी ज्ञानदेवाला चिटकून पाठीशी लपवून हळूच बाहेर डोकावत होती. विद्याधर पंतांना पाहताच त्यांना आश्चर्य वाटलं, कमालीचा आनंद झाला. निवृत्ती ज्ञानदेव पुढे झाले. त्यांनी दुरूनच पण भूमीला स्पर्श करून विद्याधर पंतांना नमस्कार केला. नंतर सोपान मुक्ताला म्हटलं, यांना नमस्कार करा. तशी ती छोटी मुलंही पाया पडली. विद्याधर पंत तसेच अंगणात खिळून उभे राहिले. त्यांना मुलांना जवळ घेववेना आणि राहवेनाही. ते आपलीच बोटं चाळवीत उभे राहिले. नंतर त्यांनी भरल्या कंठाने विचारलं, बाळांनो, काय करता रे तुम्ही? जेवता काय? आई बाबा नाहीत, तुम्हाला भीती नाही ना वाटत? बाळांनो, काय सांगू रे, आम्ही दुष्ट, आम्ही तुमच्या बाबांना फार फार कठोर शिक्षा दिली. माझं कुणी ऐकलं नाही, कुणीही ऐकलं नाही. एवढ्या एवढ्या मुलांना आम्ही पोरकं केलं धर्माच्या नावाखाली. असं म्हणून विद्याधर पंत अक्षरशः रडू लागले आणि मटकन खाली बसले. निवृत्ती ज्ञानदेव त्यांच्या जवळ गेले, पण त्यांना शिवायचं कसं? ज्ञानदेवांनी म्हटलं, काका, आपण आमची चौकशी करायला इथवर आलात याचाच आम्हाला आनंद आहे. आता आम्ही परके नाही, आमचं असं वडील माणूस आहे. आमची काळजी करू नका. काही लागलं तर आम्ही आपल्याला त्रास होणार नाही अशा रीतीने आपल्या दारी येऊ. मी तुम्हाला माझ्या घरी नेलं असतं, पण धर्म आड येतो, पण काही करता येत नाही. धर्मानं मीही बांधला गेलो आहे. काका, आपणाला त्रास होईल असं काही करू नका. आपण एवढं प्रेम दिलं, आणखी काय हवं?
हाच तर खरा धर्म. धर्माची खरी कसोटी प्रेमभावना हीच नाही का? गीता म्हणते, अनिकेतः भक्तिमान. याचा अर्थ घरदार नसलेला तो भक्तिमान असा नाही. आपल्या घरादाराच्या पलीकडं पाहणारा, आपल्या घराच्या चार भिंतीच्या बाहेरही आपलेपणानं पाहणारा, किंबहुना हे विश्वची माझं घर असं म्हणणारा तो अनिकेत. अन भक्तिमान झालात, गीता जागलात, हाच खरा धर्म. विद्याधरपंत सद्गदित झाले. ज्ञानदेवा, किती रे गोड बोलतोस तू. इतकं साधं, सरळ, सुंदर धर्मप्रवचन मी उभ्या आयुष्यात ऐकलं नाही. एवढासा तू आणि मी मोठा आहे, पंडित आहे, पण तुझ्या शब्दांनी माझं सारं मोठेपण आणि विद्वत्ता विरघळून जाते. असं वाटतं तुला घेऊन नाचावं. पण. निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव यांनी मधुर स्मित केलं. विद्याधर पंतही समजले, तेही हसले. त्यांनी उपरण्यानं तोंड पुसलं, डोळे पुसले आणि म्हणाले, बरं, येतो मी. सर्व मुलांनी पुन्हा वाकून नमस्कार केला.